तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अज्ञात वाहनाच्या धडकेत पती-पत्नीसह तिघांचा मृत्यू. दिवाळीच्या रात्री बैलपाडाजवळ घडली दुर्दैवी घटना. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या राष्ट्रीय राज्य महामार्गावरील पैलपाडा गावाजवळ भीषण अपघात होऊन दोन पुरुष एक महिला जाग्यावरच ठार तर एक पुरुष गंभीर जखमी झाल्याची घटना एकवीस ऑक्टोबर रोजी दिवाळीच्या दिवशी रात्री दहा वाजेच्या दरम्यान घडली. चायनीज गाडीवर नाश्त्याचा व्यवसाय करणारे बोरगाव मंजू शहरातील भीमनगर येथील मृतक धीरज शिरसाट, अश्विनी शिरसाट हे कारंजा तालुक्यातील खेरडा या गावातून आपल्या व्यवसायाची कामं आटोपून आपल्या चारचाकी गाडी क्रमांक एम एच तीस ए बी वीस शून्य सहाने घरी परत जात होते. दरम्यान रस्त्यावरील कुरणखेडजवळ त्यांची गाडी अचानक बंद पडली. दरम्यान रस्त्यावरील कुरणखेडजवळ गाडी बंद झाल्यानंतर तिथून थोडं समोर जात असताना त्यांनी बोरगाव मंजू येथील एका मालवाहतूक गाडी मालकाची मदत घेऊन आपले वाहन टोचन करून नेत असताना दोन्ही गाड्या कुरणखेड आणि पैलपाडा गावाच्या मधात महामार्गावर थांबल्या. त्या ठिकाणी शिरसाट दाम्पत्य गाडीतून उतरून गाडीचे टायर पाहत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने रस्त्याच्या बाजूला असलेल्या चारही व्यक्तींना उडवून दिले. यामध्ये अश्विनी शिरसाट, धीरज शिरसाट हे दोघे पती पत्नी आणि बोरगाव मंजू येथील गाडी मालक व स्वतः चालक असणारे आरिफ खान हे तिघेही जाग्यावरच ठार झाले. तर मालवाहतूक गाडीवरील किल्लनर अनवर खान हे जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच कुरणखेड येथील वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथकातर्फे अपघातामधील गंभीर जखमी अनवर खान यांना ॲम्ब्युलन्सच्या मदतीने मूर्तिजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याचबरोबर या घटनेसंदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे, पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ यांनीही तात्काळ घटनास्थळावर दाखल होत व बचाव कार्य करून रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, पैलपाडा, अकोला.